मित्रांनो, आता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या आई-वडील किंवा सासू-सासरे यांना देखील आता मोफत वैद्यकीय उपचार हा मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये जो शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे त्यामध्ये कोणकोणत्या वेगवेगळ्या अटी शर्ती आहेत याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हाट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी व्हाट्सअप ग्रुप देखील जॉईन करून घ्या. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या ठिकाणी 2 ऑगस्ट 2024चा हा GR आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा हा GR आहे. मित्रांनो, वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, सविस्तर चर्चा करूयात या GR बाबत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, सर्वप्रथम प्रस्तावनामध्ये बघा, महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961 मधील नियम क्रमांक 2 मध्ये शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची व्याख्या दिलेली आहे. सदर नियमातील क्रमांक 2-3 अन्वये शासकीय कर्मचाऱ्यावर पूर्णपणे अवलंबून असलेले शासकीय कर्मचाऱ्याचे आईवडील किंवा तिच्या सासू सासऱ्यांचा त्याच्या कुटुंबात समावेश होतो. तसेच सदर नियमान्वये महिला शासकीय कर्मचाऱ्याला तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या तिच्या आईवडिलांची किंवा सासू सासऱ्याची निवड करता येईल अशी तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीच्या अनुषंगानं विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या सेवा पुस्तकात सदरबाबत दिनांकासहित नोंद ठेवणे संदर्भीय दिनांक 14 डिसेंबर 2022च्या शासन निर्णयान्वये बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा, आता एकतर सासू सासरे किंवा एकतर आई वडील या दोन जोडीपैकी कोणत्याही एका जोडीला या ठिकाणी मोफत उपचार हा दिला जाणार आहे, परंतु त्याच्यावर सबळ पुरावा असणं आवश्यक आहे. यानंतर बघा, दरम्यानच्या कालावधीत शासनाच्या असे निदर्शनास आलं आहे की शासकीय सेवेत नव्यानं रुजू होणाऱ्या शासकीय महिला कर्मचारी यांना विवाहापूर्वी त्यांच्या आई-वडिलांवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती नियमानुसार अनुज्ञेय आहे. म्हणजे विवाहाच्या पूर्वी त्यांच्या आई-वडिलांवरील जी काही वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती जो महिला कर्मचारी करतो तो अनुज्ञेय आहे, म्हणजे तो आई-वडिलांची या ठिकाणी जो खर्च आहे वैद्यकीय खर्च, तो खर्च ही शासकीय महिला भागवू शकते. परंतु काही महिला कर्मचाऱ्यांकडून विवाहापश्चात वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुषंगानं आई वडील किंवा सासू-सासरे यापैकी एकाची निवड करून तसा विकल्प देऊन त्याची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची तरतूद अवगत नसल्यानं त्यांच्या सेवा पुस्तकात वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या अनुषंगानं आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेण्यात आलेली नसल्याचे दिसून येते. म्हणजे बघा, या ठिकाणी लग्नाच्या अगोदर अविवाहित असताना शासकीय महिला कर्मचारी तिच्या आई वडिलांची जो खर्च होता वैद्यकीय खर्च तो भागवू शकत होता. परंतु यानंतर तीच महिला कर्मचारी लग्न झाल्यानंतर देखील आता या ठिकाणी आई वडिलांचा देखील खर्च या ठिकाणी भागवू शकते. तिला या ठिकाणी दोन पर्याय असतील, एक तर आई वडील किंवा सासू सासरे दोघांपैकी एक तिच्या सेवा पुस्तकावर त्या ठिकाणी माहिती नोंद करून घेणं गरजेचं आहे. आता तसेच काही महिला कर्मचारी यांच्याकडून रुग्णाच्या उपचारादरम्यान व उपचारानंतर सेवा पुस्तकात आई वडील किंवा सासू सासरे यापैकी एका विकल्पाची नोंद घेऊन त्यानुसार वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीची मागणी केली जाते. या सर्व बाबी विचारात घेता शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या वैद्यकीय उपचाराच्या अनुषंगाने रुग्णास डिस्चार्ज मिळाल्यापासून 1 वर्षाच्या कालावधीत वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीचा प्रस्ताव कार्यालय प्रमुखाकडे सादर करण्याची मुभा असल्याची बाब विचारात घेता त्या अनुषंगाने दिनांक 14 डिसेंबर 2022चा शासन निर्णय अधिक्रमित करून सुधारित आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा मित्रांनो शासकीय निर्णय आहे. म्हणजे बघा या ठिकाणी सरळ सरळ म्हणजे बघा जो हा GR आहे तो म्हणजे जी शासकीय महिला कर्मचारी आहे या ठिकाणी यापूर्वी शासकीय महिला कर्मचाऱ्याला तिच्या आई वडिलांचं ऑप्शन सेवा पुस्तकामध्ये नोंदवायचे असं या ठिकाणी ऑप्शन नव्हतं, परंतु आता या ठिकाणी आई वडील किंवा सासू सासरे या दोन्हीपैकी एक जोडीचं ऑप्शन या ठिकाणी शासकीय महिला कर्मचाऱ्याला या ठिकाणी घेता येणार आहे. बघा हाच या ठिकाणी GR आहे. बघा, महिला शासकीय कर्मचाऱ्यांनी विवाहापश्चात तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या आणि तिच्याबरोबर राहत असलेले आई वडील किंवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या आई वडील किंवा सासू सासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे असे लेखी अर्जाद्वारे ती कार्यरत असलेल्या कार्यालय प्रमुखास कळवणे बंधनकारक आहे. म्हणजे ज्या कार्यालयात ती महिला कर्मचारी काम करते त्या ठिकाणी त्या कार्यालयाच्या प्रमुखास या ठिकाणी कळवणं गरजेचं आहे. सदर अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने तिचे आई वडील किंवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहेत याबाबत सबळ पुरावा देणं गरजेचं आहे. म्हणजे त्यामध्ये अद्ययावत रेशन कार्डाची प्रत आणि नोंदणीकृत शपथपत्र देणं गरजेचं आहे.
अर्जासोबत हे जोडणं गरजेचं आहे. अविवाहित महिला कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर विकल्पाची सेवा पुस्तकात नोंद घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे ती शासकीय कर्मचारी जर अविवाहित असेल तर अशी नोंद सध्या घेणं आवश्यक नाही. परंतु अशी नोंद संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांनी कुटुंबातील अवलंबित्व सदस्याच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी प्रस्तावासोबत कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडणं व त्यामध्ये त्या अविवाहित असल्याचं नमूद करणं आवश्यक आहे. परंतु जर तसा खर्च होत असेल तर अविवाहित असल्याचं नमूद करणं गरजेचं आहे आणि त्याचे प्रमाणपत्र जोडणं, कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. यानंतर बघा, संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याचा वर नमूद केल्याप्रमाणे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी आई-वडील किंवा सासू सासरे यापैकी एकाच्या अवलंबित्वासह विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखाने सर्व संबंधित कागदपत्रांची खातरजमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या सदर विकल्पाची संबंधितांच्या नावासह व दिनांकासह सेवा पुस्तकात 8 दिवसात नोंद घेणं आवश्यक आहे. म्हणजे बघा, जो विकल्प शासकीय महिला कर्मचारी देणार आहे ऑफिसमध्ये, त्या विकल्पाची नोंद ही 8 दिवसाच्या आत करून घेणं गरजेचं आहे. यानंतर बघा, विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याने वरील एक प्रमाणे एकदा पर्याय निवडल्यानंतर तिला संपूर्ण सेवा कालावधीत सदर विकल्पामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. म्हणजेच महिला कर्मचाऱ्याच्या विवाहापश्चात तिच्या संपूर्ण सेवा कालावधीच्या आई-वडील किंवा सासू-सासरे या दोन जोडीपैकी केवळ एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती अनुज्ञेय राहील. यापूर्वी वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती ज्या विवाहित शासकीय कर्मचाऱ्यांच्या वरील विकल्पाची नोंद त्यांच्या सेवापुस्तकात घेण्यात आली असेल त्यांना प्रस्तुत शासन निर्णयाच्या अनुषंगानं नव्याने विकल्पाची नोंद सेवापुस्तक घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे बघा, आता या ठिकाणी एकदा जर ऑप्शन निवडला, एकतर सासू सासरे किंवा एकतर आई वडील, यानंतर एकदा सेवा पुस्तकात ऑप्शन निवडला तर परत या सेवा पुस्तकामध्ये तो ऑप्शन बदलता येणार नाही. म्हणजे तोच या ठिकाणी फुल अँड फायनल राहणार आहे. ओके, त्यानंतर बघा, विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांनी तिचे आई वडील किंवा सासू सासरे या दोन जोडीपैकी एका जोडीवरील वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी संबंधित रुग्णास रुग्णालयात ज्या दिनांकास दाखल केले असेल त्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत सेवा पुस्तकात विकल्प नोंदवलेला असावा. म्हणजे अगोदर ज्यावेळेस वैद्यकीय उपचार करायचे आहेत, फॉर एक्झाम्पल आज वैद्यकीय उपचार करायचे आहेत, मग आज वैद्यकीय उपचार करायचे आहेत या अगोदर 6 महिने, त्यांची नोंद करून घेणं गरजेचं आहे. ओके, तसेच सदर रुग्ण उपचार घेतेवेळी संबंधित महिला शासकीय कर्मचारी पूर्णपणे अवलंबून असल्याचा सबळ पुरावा म्हणजेच अद्ययावत रेशन कार्ड, नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी सेवा पुस्तकातील विकल्पाच्या नोंदीसह सक्षम प्राधिकारी यांच्याकडे वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा प्रस्ताव सादर करतेवेळी जोडणं बंधनकारक राहील.
यानंतर बघा, महिला शासकीय कर्मचारी शासकीय सेवेत नव्याने बदलीने रुजू होतेवेळी संबंधित आस्थापना अधिकारी यांनी उपरोक्त एक प्रमाणे विहित केलेली तरतूद संबंधित महिला कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणल्याची लेखी नोंद सेवा पुस्तकात दिनांकासह घेण्याची दक्षता घ्यावी. आता वरील निर्देशांच्या अनुषंगाने संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीबाबतचे प्रस्ताव विचारात घेताना 2 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयान्वये वा त्यावेळी शासनाने शासकीय कर्मचाऱ्याचे आई-वडील वा सासू-सासरे यांचे अवलंबित्व ठरविताना निश्चित केलेल्या वित्तीय मर्यादेच्या तरतुदींचे अनुपालन होईल याची संबंधित कार्यालय प्रमुखांनी म्हणजे जो खर्च होणार आहे तो खर्च जेवढा वित्तीय मर्यादा आहे त्या वित्तीय मर्यादेतच खर्च करणं गरजेचं आहे. ओके. हा शासन निर्णय यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा निर्णय घेण्यात आलेल्या प्रकरणात लागू राहणार नाही किंवा निर्णित ठरलेली प्रकरणे पुन्हा सुरू करण्यात येणार आहेत. म्हणजे आता इथून पुढे जी नोंद होईल त्याच इथून पुढेच हा शासन निर्णय लागू होणार आहे. इथून अगोदरची जी प्रकरणे आहेत, इथून अगोदर जो वैद्यकीय खर्च आहे त्यासाठी हे लागू होणार नाही आहे. तर अशा पद्धतीचा हा GR आहे. या ठिकाणी हा GR ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.